ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नूल येथे बैलपोळा साजरा, राजेश पाटील यांच्या हस्ते बैलांची पूजा. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथे पारंपरिक उत्साहात महाराष्ट्रीयन बेंदूर साजरा करण्यात आला. या निमित्ताने बैलपोळा साजरा करत शेतकऱ्यांनी आपल्या शेतमित्रांचा सण साजरा करत त्यांच्यावर प्रेम व्यक्त केलं.
माजी आमदार राजेश पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते बैलांची विधिवत पूजा करून अभिषेक करण्यात आला. बैलांना सजवून झूल व शिंगांना रंग चढवून गावातून मिरवणूक काढण्यात आली. शेतीच्या कामात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या बैलांचे महत्त्व अधोरेखित करत माजी आमदार पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधला व ग्रामीण संस्कृती जपण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला संग्रामसिंह कुपेकर, जयसिंगराव चव्हाण, एन डी कांबळे, प्रवीण शिंदे, अमित चव्हाण, शिवानंद देसाई, शेखर कडलगे, कबाल काजी तसेच स्थानिक शेतकरी, ग्रामस्थ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नूलहून प्रकाश ऐनापुरे.